पनवेलचे लोकप्रिय आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूरजी यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आज त्यांची आणि आमची भेट झाली. मी त्यांना मी स्वतः लिहिलेली दोन पुस्तकं ही भेट दिलेली आहेत, कारण त्यांनी स्वतःच जाहीर केलेलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त बॅनर कटआउट लावू नका, मला पुष्पगुच्छ देऊ नका, फुलहार देऊ नका आणि काही अशा वस्तू द्या मला वाढदिवसानिमित्ताने, असे काही उपक्रम राबवा की ज्याचा फायदा समाजोपयोगी याच्यामध्ये होईल. त्यामुळे मी लिहिलेलं कॉन्स्टिट्यूशन अँड लॉ हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक भारतीय शैक्षणिक व्यवस्थेमध्ये सध्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार लिहिलेलं पुस्तक आहे. आणि हे पुस्तक इंग्रजीमध्ये आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना संविधानाची ओळख ही व्हावी या दृष्टिकोनातून हे पुस्तक लिहिलेलं होतं. आणि निश्चितच हे पुस्तक समाजोपयोगी नव्हे तर देशाच्या देखील कामी येणारं पुस्तक आहे. त्यामुळे हे पुस्तक मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांना वाढदिवसानिमित्त दिलेलं आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्याचबरोबर लवकरात लवकर त्यांना एखादी चांगली शासनावरती मंत्रिपदासारखी एखादी संधी उपलब्ध व्हावी अशा प्रकारच्या शुभकामना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने देखील मी या ठिकाणी त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.